नमस्कार. स्पर्धेच्या ठिकाणी सत्या सायकलवरून चक्कर येऊन खाली पडल्यामुळे तिथे आधीच उपस्थित असलेल्या निरुपा आणि विक्रांतला तर खूपच आनंद झालेला असतो. सत्याची अवस्था पाहून विक्रांत आणि निरुपा फिदी फिदी हसू लागतात. आता तिथे असलेले काही पंच थेट वेळ बघतात आणि त्यांनी लगेचच जाहीर केलेलं असतं की सत्या हा सायकलवरून चक्कर येऊन खाली पडला आहे, पण त्याने त्याची स्पर्धा ही पूर्ण केली आहे. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, काय काय म्हणायचं आहे काय तुम्हाला? तुमचा स्पर्धक हा चक्कर येऊन खाली पडलाय, तर त्याने त्याची स्पर्धा कशी काय पूर्ण केली? त्यावर लगेचच आता ते जज म्हणत असतात, कारण तो वेळेच्या नंतर चक्कर येऊन पडला आहे, याचा अर्थ त्याने दिलेली वेळ पाळली आहे. आता हे ऐकल्यावर निरुपा आणि विक्रांत एकमेकांकडे पाहत बसतात. लगेचच आता निरुपा बोलू लागते, याचा अर्थ काय समजायचा आम्ही? या स्पर्धेचा एकमेव विजेता हा पनवती तर नाही ना? त्यावर लगेचच आता विक्रांत निरुपाला म्हणत असतो, अगदी बरोबर आहे, या स्पर्धेचा विजेता हा सत्याच असणार आहे, कारण हा वेळेच्या नंतर चक्कर येऊन पडला आहे. त्यावर लगेचच आता उपस्थितांमध्ये एकच जल्लोष होतो, कारण मंचावर ना थेट सत्यजित सुधाकर गायकवाड हे या स्पर्धेचे एकमेव विजेते आहेत असं घोषित करण्यात आलेलं असतं. आणि लगेचच आता मीरा प्रचंड खुश असते, तिने थेट आपल्या नवऱ्यासाठी टाळ्या वाजवलेल्या असतात. इकडे निरुपा आणि विक्रांतच्या पोटात मात्र खूपच दुखू लागतं, कारण त्यांचं स्वप्न भंगलेलं असतं. त्या दोघांना क्षणिक वेळेसाठी असंच वाटलेलं असतं की चला शेवटी या सत्याने एवढं करूनही मातीच खाल्ली. पण आता या सत्याने चक्क या दोघांना माती चारलेली असते. आणि अशातच आता विक्रांत म्हणत असतो, काय करायचं या सत्याचं, प्रत्येक वेळेला आपल्यावर हा जिंकूनच जातो. अशातच आता निरुपा म्हणत असते, अहो तुम्हाला या आधीच काहीतरी करायला हवं होतं ना, इतके दिवस काय झोपला होतात का तुम्ही? त्यावर विक्रांत म्हणत असतो, ओय माझ्या बाबतीत बोलताना विचार करायचा, माझी मुलगी तुमच्या घरी सून म्हणून आली आहे म्हणून काय मी दबून राहणार नाही. अशातच आता निरुपा म्हणत असते, चला मग इथून, आता इथे थांबण्यात काहीच अर्थ नाहीये. अशातच आता विक्रांतने तर आपली गाडी काढून तो थेट तिथून निघून गेलेला असतो. निरुपा मात्र मागणाच बडबडत असते, काय माणूस आहे हा, गाडी घेऊन निघून गेला. त्यात गाडीत बसून मला जर नेला नसती, सोडला नसती तर काय फरक पडला असता. आता मला माझ्या पैशाने रिक्षा करून जावं लागणार. अशातच आता निरुपा तिथून जात असते. त्यावेळेला मीरा निरुपाला आवाज देते, ओ बाईसाहेब, बाईसाहेब थांबा की. हे वाक्य ऐकल्यावर आता निरुपा थांबते आणि तेवढ्यात ती मागे वळते. तर मीरा निरुपाला आपल्याकडे बोलवत असते. त्यावेळेला निरुपा मीराला इशारा करत म्हणत असते, काय ग, मला का बोलवतेस तू? त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब असं काय करताय, आपल्याच घरातील व्यक्ती या स्पर्धेचा विजेता ठरला आहे, तर तुम्ही इथून यावेळेला कसं जाऊ शकता? तुम्ही त्याच्या स्वागतासाठी इथे हव्यात ना? त्यावर आता निरुपा म्हणत असते, त्या पनवतीचं स्वागत मला नाही करायचं आहे, तुला करायचं असेल तर कर तू, नाहीतरी तो माझ्यासाठी जिंकलेला नाहीच आहे. तेवढ्यात आपण पाहतोय मीरा म्हणत असते, ठीक आहे बाईसाहेब, जशी तुमची इच्छा. तुम्हाला जर तुमच्या मुलाच्या आनंदामध्ये सहभागी व्हायचा नसेल तर मी तुम्हाला फोर्स करणार नाही. अशातच आता आपण पाहतोय नर्वस चेहऱ्याने निरुपा घरी आल्यानंतर तिथे समोरच असलेल्या देविकाने थेट निरुपाला विचारलेलं असतं, काय हो आई, कुणीकडे गेला होतात तुम्ही? त्यावर निरुपा म्हणत असते, त्या पनवतीच्या सायकल स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई काय बोलताय तुम्ही हे, तुम्ही तुम्ही आणि त्या सायकल स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी गेला होतात? त्यावर आता निरुपा म्हणत असते, हो, त्या सायकल स्पर्धेमध्ये त्या पनवतीने बाजी मारली आहे, जिंकलाय तो दोन लाख रुपये. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, काय, त्या त्या सत्यजितने दोन लाख रुपये जिंकलेत? त्यावर निरुपा म्हणत असते, हो. आणि अशातच आता मागून सुधाकर आलेले असतात. ते म्हणत असतात, काय निरुपा, तुझ्या पोटात दुखायला लागलंय का? पण तुझ्याच मुलाने दोन लाख रुपये जिंकलेत, त्याचा तुला आनंद व्हायला पाहिजे होता. त्यावर आता निरुपा म्हणत असते, आनंद मला होऊच शकत नाही, कारण त्या पनवतीला मी माझा मुलगा मानतच नाही. त्यावर आता सुधाकर म्हणत असतात, हे बघ, हे तुझं दुर्भाग्य आहे की तू त्याला मुलगा मानत नाहीस, पण तो खरंच आज त्याने जे काही केलं आहे ना ते कौतुकास्पदच आहे, कारण त्याने त्याच्या बायकोसाठी मंगळसूत्र बनवण्यासाठी आणि थेट तिला फुलाचं दुकान काढण्यासाठी हे सगळं केलं आहे. अगं तू तर त्याचं कौतुक करायला हवं होतं आणि थेट त्या सत्याचं औक्षण करून त्याला घरात घे. त्यावर आता निरुपा म्हणत असते, तुम्हाला ना जास्तच पुळका आहे त्या सत्याचा, बघा तुमच्यानेच काय जमतंय का. आणि अशातच आता मागून रियाने छान असं औक्षणाचं ताट तयार करून आणलेलं असतं आणि तेवढ्यात मीरा आणि सत्याची जंगी मिरवणूक काढण्यात आलेली असते आणि थेट सत्याच्या दारापर्यंत आल्यानंतर आता घरात गृहप्रवेश करताना रियाने छान असं सत्याला ओवाळलेलं असतं. ते पाहून मात्र आजी सुधाकर पंकज यांना खूपच बरं वाटलेलं असतं. अशातच आता निरुपा म्हणत असते, काय रे पंकज, काय डोक्यावर पडलायस का तू? का पार्टी बदललीस तू? अरे तो सत्या आहे सत्या, ज्याने तुला कितीतरी वेळा बदललं आहे, आज त्याच्या आनंदात सहभागी होतोस तू. त्यावर पंकज हळूच निरुपाला म्हणत असतो, अगं ए आई, जरा तरी विचार कर, सत्याने दोन लाख रुपये कमवलेत. आपण जर त्याच्याशी गोड गोड बोललो ना तर एखाद्या वेळेस त्यातले अर्धे पैसे तो आपल्याला देईल. त्यावर निरुपा म्हणत असते, तुला काय तो खात असलेला पान मसाला वाटला काय अर्ध तुला द्यायला? अरे पैसे आहेत ते पैसे, भल्या भल्यांचे डोळे फिरतात ते बघून, तो तुला त्यातला एक दमडीही देणार नाही. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, मम्मा मला माझ्या सत्यावर विश्वास आहे, नक्कीच तो माझ्यासाठी यातनं काहीतरी पैसे देईल बिझनेस चालू करण्यासाठी. त्यावर लगेचच आता सत्याने हे वाक्य ऐकलेलं असतं आणि तो बोलू लागतो, अय अय बाबड्या, तू या निरुपाचाच मुलगा आहेस, तिच्याच पावलावर पाऊल ठेवून चालणारा. तिच्या मनात काय चाललंय आणि तुझ्या ओठांमार्फत काय बाहेर पडतं ना मला चांगलंच कळतं. लक्षात ठेव, माझ्या या पैशावर डोळा ठेवू नकोस, कारण या पैशामध्ये फक्त आणि फक्त माझ्या बायकोचा अधिकार आहे. त्याच्यासाठी मी सोन्याचं मंगळसूत्र आणि फुलाचं दुकान काढणार आहे, तेच फायनल. त्यामुळे या पैशावर नजर ठेवू नकोस, नाहीतर चांगलीच कुदवून काढीन तुला. त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, पाहिलंस बबड्या, उगाचच नाही म्हणत मी तुला बबड्या, अजूनही तू लहान आहेस आणि तुझं डोकं गुडघ्यात आहे. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा कितीही काही झालं ना तरी माझा एकच विश्वास आहे की येत्या काळामध्ये आपणही अशी एखादी स्पर्धा जिंकावी आणि त्यानंतर आपल्याही हातात बक्षिसाचा तो चेक असावा. त्यावर निरुपा म्हणत असते, तुला तुला आणि स्पर्धेत भाग घ्यायचा आहे? अरे स्वप्न बघ तू, फक्त फक्त कामचोर माणूस आहेस तू, असं आता निरुपा या पंकजला बडबडत असते. मित्रांनो, तुम्हाला या कथेबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.